जागतिक पर्यावरण दिनानिमित्त काव्यरत्नावली चौक येथील जिल्हा न्यायाधीश यांच्या निवासस्थानी आज दिनांक 5 जून रोजी सकाळी 10 वाजता वृक्षारोपणाचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. यावेळी श्री स्वामी समर्थ केंद्र, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, पुना गाडगीळ अँड सन्स यांच्या वतीने पर्यावरण दिनानिमित्त आज वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी विविध प्रकारची झाडे लावण्यात आली असून झाडे लावल्यामुळे पर्यावरणाचा समतोल हा टिकून राहतो, याच उद्देशाने ही झाडे लावण्यात आली. याप्रसंगी जिल्हा सत्र न्यायाधीश SN Rajurkar, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणचे सचिव SM Bade, Shri Swami Samarth केंद्राचे पदाधिकारी विजय निकम, वसंत पाटील, पुना गाडगीळ सन्सचे व्यवस्थापक गणेश ढेरे, राहुल खरात, शेखर जडे आदींची यावेळी उपस्थिती होती. आज दिनांक 5 जून रोजी सकाळी 10 वाजता जिल्हा सत्र न्यायाधीश यांच्या निवासस्थानी हे वृक्षारोपण करण्यात आले.
जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं उपस्थित माझे सहकारी न्यायाधीश SR Pawar साहेब, जिल्हा न्यायाधीश, जिल्हा विधी सेवा करण्याचे प्रभारी सचिव आदरणीय बडे साहेब, मॅडम बडे, मॅडम खरे, आमच्या न्यायालयीन कर्मचारी वृंद, पुना गाडगीळ अँड संस्थेचे जे काही अधिकारी पदाधिकारी उपस्थित आहे ते सर्व पदाधिकारी आणि आपली कुठली संस्था, स्वामी समर्थ संस्थेचे पदाधिकारी निकम सर व इतर सर्व. खरंच हा उपक्रम जो राबवता आहे तो स्तुत्य उपक्रम आहे असं म्हटलं तो अवघड ठरणार नाही. जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्याचं कारण काय, तर आजच्या या धकाधकीच्या जीवनात किंवा ह्या ज्या सिमेंटच्या जंगलात जे प्रदूषण वाढतं आहे त्याच्यावर उपाय म्हणून हा जागतिक पर्यावरण आहे. आता प्रदूषण किंवा पोल्युशन म्हणजे फक्त राखेतून पोल्युशन किंवा डस्ट पोल्युशन हा पोल्युशन होत नाही. पोल्युशनचे नॉईज पोल्युशन हा सुद्धा एक प्रकार आहे, धुराचं प्रदूषण हा सुद्धा एक प्रकार आहे. म्हणजे पोल्युशन वेगवेगळ्या प्रकारचे आहे, त्याच्यावर मात कशी करायची आणि त्यासाठी हा जागतिक पर्यावरण दिन आपल्याला साजरा करावा लागतो आहे. मग फक्त झाडं लावणे म्हणजे जागतिक पर्यावरण झालं का, त्याचं उत्तर नाही आहे. कारण आपण जर बघितलं तर पर्यावरण हे जे आहे ते त्याचं न्यायालय जर विचार केला तर ते न्यायालय पुण्याला आहे. बऱ्याच लोकांना त्या पर्यावरण न्यायालयाबाबत माहिती नाही. त्याला आपण नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल असं नाव आहे त्या न्यायालयाचं, NGT म्हणतो. आणि ते भारतात 5 ठिकाणं आहे, त्यापैकी एक ठिकाण ते पुण्याला आहे. म्हणजे पुण्यासाठी आहे तर अख्खा महाराष्ट्र, पूर्ण गुजरात स्टेट, दीव दमन दादरा नगर हवेली हे जे आहे केंद्रशासित प्रदेश आणि गोवा, हे सगळं मिळून जे कार्यभार ह्या प्रदूषणाच्या अनुषंगाने किंवा पर्यावरणाच्या अनुषंगाने चालतं तर ते पुण्याच्या न्यायालयात चालतं आहे. तर हे बऱ्याच लोकांना माहीत नाही. त्यात वेगवेगळे प्रकार आहे, कारण मी तिथं काम केलेलं आहे.
तर आपण नॉईज पोल्युशन म्हणलं तर त्यासाठीसुद्धा तिथं चालतं. डस्ट पोल्युशन म्हणा, परमिशन लागा, 10,000 स्क्वेअर मीटरच्या वर बांधकाम असेल तरी परमिशन लागतं त्याचं पर्यावरणाच्या अनुषंगाने. या सगळ्या गोष्टी आहेत. तर हे आपण काय आवश्यक आहे, कारण आपण आता बघा आपण बाहेर जातो, कसा कार्यक्रम घेतला की मग नाश्ता जेवणाचा कार्यक्रम असतो, थर्माकॉलच्या प्लेट्स वापरतात. थर्माकॉलच्या प्लेट लागल्या की अख्खा पण झालं की जाळून टाकतो. ॲक्च्युली ते जाळता येत नाही, नियमानुसार गुन्हा आहे. किती लोकांना याची जाणीव आहे? फार कमी लोकांना आहे की बा आपण सहज जाळतो, म्हणजे आपणही जाळतो, असं काहीच नाही की सहज जाळून टाकतो की काही नाही. थर्माकॉल असं जाळता येत नाही, तो प्रदूषण आहे आणि तो गुन्हासुद्धा आहे. थर्माकॉलचे सोल्युबल ते 100 वर्ष जरी तुम्ही टाकलं तरी ते नष्ट होत नाही असं ठेवलं तर. तर ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या अनुषंगाने आपल्याला ह्या जागतिक पर्यावरणाच्या दिवसांना याचीसुद्धा जागृती करणं अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून आपण पर्यावरणाला पूरक असं हे काहीतरी करू शकतो. तर या अनुषंगाने आपण आज खरंच इथं हा जो उपक्रम आयोजित केला स्वामी समर्थ आणि पुन्हा गाडगीळ यांच्या वतीनं, निश्चितच चांगला आहे. आपण केवळ झाडं लावले इथपर्यंत न थांबता ते जगले पाहिजे. या अनुषंगाने मगाशी बडेसाहेबांनी म्हणल्याप्रमाणे दत्तक घ्यायला पाहिजे प्रत्येकाने, तरच ते काहीतरी त्याची आपण एक मुहूर्तमेढ रोवली असं म्हटलंच वावगं होणार नाही. या ठिकाणी मी आजच्या पर्यावरण दिनाच्या निमित्तानं उपस्थित सर्वांना शुभेच्छा देतो आणि या दोन्ही संस्थेचे म्हणजे पुन्हा गाडगीळ सन्स आणि जे संस्था आहे यांचे मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि आम्हाला ही संधी दिली त्याबद्दल आम्ही त्यांचे कृतज्ञ आभारी आहे. धन्यवाद.
आज 5 जून जागतिक पर्यावरण दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण माननीय श्री SM Rajurkar साहेब, जिल्हा न्यायाधीश 1 जळगाव, माननीय श्री SM Bade sir, राज्य प्रसचिव जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, श्री HR Pawar sir, जिल्हा प्राधिकरण जिल्हा न्यायाधीश, त्याचबरोबर आमचे अखिल भारतीय दिंडोरी प्रणित सेवा मार्गाचे जिल्हा प्रतिनिधी आदरणीय विजय निकम सर, त्याचबरोबर पुन्हा गाडगीळ
जिल्हा
And Sons, PM Gadgil and Sons, Girish Dere.
Girish Dere sir यांच्या संयुक्त विद्यमाने आजचा हा वृक्षारोपण सोहळा होत आहे. गेल्या 3 वर्षापासून पुन्हा गाडगीळ अँड सन्ससोबत आपण वृक्षारोपण करतोय. मागच्या वर्षी, त्याच्या मागच्या वर्षी जे झाडं लावले होते त्याचा वाढदिवस मागच्या वर्षी आपण साजरा केला आणि मॅडम आणि निकम सर म्हटले की यावेळेला आपण सन्माननीय न्यायाधीश सरांच्या इथं आपण या ठिकाणी वृक्षारोपण करणार आहोत. तर वृक्षारोपण ही काळाची नसून आपली सर्वांची गरज आहे. जागतिक तापमान असा अहवाल आलेला आहे की 2 अंश सेल्सिअसने जर टेम्परेचर जागतिक वाढलं तर 2 अरब लोक दगावण्याची शक्यता आहे. आणि आपण जळगाव शहराचं टेम्परेचर बघता की किती म्हणजे 47च्या आसपास आपलं गेलेलं आहे. तर आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे वृक्षारोपण करणं. झाडं लावली आणि ती सोडून दिलं असं होता कामा नये. आपण वृक्षारोपण करणं म्हणजे एक जीव वाढवतो आणि एक झाड वाढल्यानंतर त्या झाडाच्या अवतीभोवती राहणारे पशुपक्षी, त्याच्यावरती अनेक घरटी असतात, अनेक अनेक कीटक असतात, यांचा त्या ठिकाणी निवारा असतो. आम्ही गेल्या अनेक वर्षापासून आदरणीय निकम सरांच्या माध्यमातून स्वामी समर्थ केंद्राचे आमचे मुख्य पीठाधीश आदरणीय परमपूज्य गुरुमाऊली यांची संकल्पना आहे की 1 कोटी वृक्ष लागवड करायची. त्याच्या अनुषंगाने आतापर्यंत लाखो झाडं या ठिकाणी संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जगलेली आहे. आमचे परमपूज्य गुरुमाऊली सांगतात की आपण ज्या वेळेला झाड लावतो, झाड लावल्यानंतर ज्या वेळेला आपण झाडांना पाणी टाकतो, तर पाणी ज्या वेळेला आपण टाकतो, जसं आपण थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घेतो, आपल्या वडीलधारी मंडळी असेल, देवाधिकांचे आपण आशीर्वाद घेतो, ज्या वेळेला त्यांच्या आपण पाया पडतो तर त्यांच्यामध्ये असलेली सकारात्मक ऊर्जा ते आपल्यामध्ये प्रोव्हाइड करत असतात. त्या प्रत्येक झाडाला म्हणजे ही जी सगळी झाडं लावलेली आहे, प्रत्येक झाडाचा वेगवेगळा गुणधर्म आहे. ते झाड त्यांची एनर्जी आपल्यामध्ये आशीर्वाद स्वरूपात ते आपल्याला प्रोव्हाइड करत असतात. अशी ही आपल्याला जीवनदायी झाडं आपण या ठिकाणी आज लावली आणि या ठिकाणी आदरणीय बडे सर, आदरणीय राजूरकर सर, आदरणीय निकम सर, पुन्हा गाडगीळ अँड सन्स, आपण सर्वांनी या ठिकाणी येऊन आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद. झाडे लावा, झाडे जगवा.
पर्यावरण प्रकृतीचा ऱ्हास होऊ नये किंवा तिच्यात वृद्धिंगत व्हावं यासाठी आपण विविध झाडं या ठिकाणी या न्याय गेस्ट हाऊसच्या परिसरामध्ये लावलेत आणि हा एक चांगला उत्सव आपण संपन्न केला. यातून अशाच पद्धतीने पुढे वेळोवेळी आपण एकत्र येऊन आणि जिथे कुठे आपल्याला जागा झाडं लावण्यासाठी उपलब्ध होईल तिथे तिथे आपण सर्व संयुक्त विद्यमानाने असंच करत राहू. गेल्या 2 वर्ष झाल्या मी MIDCमध्ये सुद्धा 2000 प्लस झाडे प्रत्येक वर्षी लावलीत. तिथल्या सर्व उद्योगपतींच्या सहकार्यातून त्यांना वाढवण्यात पण आलेलं आहे, तर तिथे आम्हालाही गेल्यानंतर आनंद होतो. तर अशाच पद्धतीने विविध या पर्यावरण प्रकृतीच्या माध्यमातून आपण सरांनी मगाशी सांगितलं की पर्यावरण प्रकृतीने नुसतं झाडं लावले नाही तर संपूर्ण पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये म्हणून अनेक विविध त्या ठिकाणी जे काही विभाग आहेत त्या पद्धतीने ते आपण जर राबवले आणि सामाजिक बांधिलकी समाजामध्ये तर प्रबोधन केलं तर निश्चितच पर्यावरण प्रकृतीसाठी आपला चांगला हातभार लागेल, एवढं बोलतो. श्री स्वामी.